नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grow academy या युट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इतकी दिवस कोणत्या विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येते याबद्दलचा व्हिडिओ पाहिलेला असेल आपला. आता इथून पुढे बघा, कोणत्या विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येत नाही आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. चला तर मग मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओला चालू करणार आहोत. तर Grow academy युट्यूब चॅनलवर ऑथेंटिक माहिती तुम्हाला जर मिळवायची असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर तुम्ही अपडेट पासून लांब असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला एकदम करेक्ट अपडेट मिळणार आहे. त्यामध्ये पहिला मुद्दा आणि खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला टीईटी परीक्षेसाठी कोणतीही वयाची अट नसते. टीईटी परीक्षेसाठी कोणतीही वयाची अट नसते, तुम्ही कधीही आयुष्यात देऊ शकता. म्हणजे तुम्हाला प्रायव्हेट टीचर व्हायचे बाबा, प्रायव्हेट सेक्टरमध्ये टीचिंग करायचे, त्या विद्यार्थ्यांना टीईटी परीक्षेसाठी कोणतीच अट नसते. पण शिक्षक होण्यासाठी शिक्षक होण्यासाठी आता याच्यामध्ये बदल होणार आहे का माहित नाही, पण ओपनच्या विद्यार्थ्याला, ओपन म्हणतोय बरं का मी, अडोतीस वर्षापर्यंत शिक्षक होता येतो. आता याच्यात कन्फ्युज होऊ नका. तुम्हाला जर ईडब्ल्यू एस एसईबीसी म्हणजे मराठा आरक्षणाचा लाभ किंवा ईडब्ल्यू एस चा लाभ घ्यायचा असेल त्यांना सुद्धा आरक्षण आहे म्हटल्यानंतर त्रेचाळीस वर्षापर्यंत संधी मिळत असते. कास्टचा विद्यार्थी त्रेचाळीस वर्ष लास्ट एज पर्यंत, त्याच्या वरल्या एजला टेट एक्झाम देता येत नाही. शिक्षक भरतीची शिक्षक अभियोग्यता चाचणी देता येत नाही. दोन मुद्दे क्लिअर झाले. वयाच्या बाबतीत बरेच लोक मला म्हणजे साधारण ओपनचे असणारे एकोणचाळीस वर्षे वयाचे मला मेसेज करतात किंवा चौवेचाळीस वयाचे मला मेसेज करतात. कोरोनामुळे मागच्या भरतीत याच्यात दोन दोन वर्षाची भर टाकली होती, पण अजून कुठलाही जी आर आलेला नाही की याच्यामध्ये वयवाढ होईल का, हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. याच्यामध्ये वयवाढ होईल का असा कुठलाही जी आर अजूनपर्यंत आपल्यापर्यंत आलेला नाही. होण्याची शक्यता आहे असं चालू आहे. सरळ सेवेचे सर्वच एज वाढवण्यात येणार आहे अशी चर्चा चालू आहे सध्या. अजून कुठलाही ऑफिशियल जी आर आलेला नाही. हे दोन मुद्दे क्लिअर झाले. परत कुणाला देता येत नाही, डीएड किंवा बीएड अपियर आहे अशा विद्यार्थ्याला देता येत नाही बरं का. डीएड किंवा बीएड अपियर म्हणजे चालू आहे बाबा, चालू आहे, कंप्लीट झालेलं नाही, त्या विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येत नाही. समजा जर तुम्ही लास्ट इयरची परीक्षा दिलेली आहे, त्याचा निकाल तुमच्या हातात आलेला नाही, त्याही विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येणार नाही. टेट म्हणजे टी ए आय टी, लक्षात घ्या, टॅट एक्झाम म्हणा याला सरळ सरळ, म्हणजे शिक्षक अभियोग्यता चाचणी. ही चाचणी तुम्हाला डीएड किंवा बीएड चालू असणाऱ्या विद्यार्थ्याला देता येत नाही. त्यानंतरचा मुद्दा, ज्या विद्यार्थ्याचं डीएड डीटीएड काय असेल ते झाले, त्यांनी जर टीईटी परीक्षा पास नसेल तर पास नसेल तर किंवा सीटीईटी किंवा टीईटी म्हटलं की दोन्ही आलं बरं का, लक्षात घ्या. सीटीईटी परीक्षा पास नसेल तर, नापास असेल किंवा पास नसेल तर त्या विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येत नाही. ठीक आहे. बीएड केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येते. बीएड केलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला टेट एक्झाम देते. बघा लक्षात घ्या, बीएड पूर्ण झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येते. मग कशाची वाट बघताय? बीएड करणारे विद्यार्थी किंवा डीएड टीईटी पास असणारे विद्यार्थी लागा तयारीला. नवीन जी आर नुसार पंधरा हजार तरी पदसंख्या येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आपले क्लास सुद्धा चालू आहे. ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचे त्यांनी या संपर्क क्रमांकावर संपर्क साधावा. क्लासमध्ये सर्व विषय शिकवले जातील. ऑन डिटेल रिझनिंग मॅथला तर अतिशय महत्व देऊन शिकवलं जाईल. तुमचं टार्गेट असेल मिशन दीडशे प्लस. या पद्धतीने आतापासून अभ्यासाला सुरुवात केला तरच हे टार्गेट तुम्हाला गाठता येणार आहे. तुमच्या नावापूर्वी टी आर हा शब्द लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याला डीएड मध्ये, लक्षात घ्या, डीएड या याच्यामध्ये पंचेचाळीस टक्के आहेत, कास्टमध्ये पंचेचाळीस आणि ओपन मध्ये पन्नास टक्के, यापेक्षा जर कमी पॉइंटनेही कमी असतील तर त्या सुद्धा विद्यार्थ्याला T exam T A I T T A I T exam देता येत नाही. यापेक्षा कमी टक्के असणाऱ्या विद्यार्थ्यांचं सांगतोय मी तुम्हाला, यापेक्षा कमी टक्केवारी असणाऱ्या. आता बारावीला जर तुम्हाला पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी टक्के आहेत, पंचेचाळीस टक्क्यापेक्षा कमी टक्के आहेत, त्या विद्यार्थ्याने डीएड कसं केलं <laughs> हाच मोठा प्रश्न असतो. त्यामुळे पन्नास टक्के तरी तुम्हाला ओपनच्या विद्यार्थ्याला आणि कास्टच्या विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के असतील तरच शिक्षक भरतीच्या मागे लागा, अदरवाईज तुम्हाला कधीच शिक्षक होता येत नाही, कारण हे त्यांनी जी आर मध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे अकरा ऑगस्टचा जी आर, अकरा ऑगस्ट दोन हजार बावीसचा जी आर आहे तो, ठीक आहे. त्याच्यामध्ये असं आहे की बाबा बारा बारावीला किमान कास्टच्या विद्यार्थ्याला पंचेचाळीस टक्के असले पाहिजेत आणि ओपनच्या विद्यार्थ्याला पन्नास टक्के असले पाहिजेत त्या विद्यार्थ्याला. आणि इकडे सुद्धा बीएड बीए ला पंचेचाळीस टक्के कंपल्सरी केलेलं आहे. म्हणजे पंचेचाळीस टक्क्यांनी तुम्हाला पास केलेलं असेल तर ग्रॅज्युएशन आणि बीएड झालेल्या विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येते, अदरवाईज कमी टक्केवारी असणाऱ्या विद्यार्थ्याला देता येत नाही. मग याच्यामध्ये असं पण असेल चौवेचाळीस दशांश पन्नास असेल त्याला सुद्धा देता येत नाही मित्रांनो. याच्यामध्ये एकोणपन्नास दशांश पन्नास असेल त्याला सुद्धा देता येत नाही, लक्षात घ्या. आणि आता लक्षात आलं असेल डीएड आहे तुमचं, टीईटी नापास असाल तर सीटीईटी किंवा टीईटी नापास असाल तुम्हाला टेट टी ए आय टी परीक्षा देता येणार नाही. बीएडच्या सर्वच विद्यार्थ्याला टेट एक्झाम देता येते. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो सहा ते आठ या वर्गासाठी तुम्हाला सेकंड पेपर टीईटी पास असणं आवश्यक आहे. सीटीईटी किंवा टीईटी, टीईटी म्हणलं की दोन्ही आले बरं का, लक्षात घ्या. सीटीईटी किंवा टीईटी पास असणं आवश्यक आहे सहा ते आठ सिलेक्शन होण्यासाठी. आणि तुम्हाला बीएड पूर्ण आहे, ग्रॅज्युएशन प्लस बीएड, तर नववी दहावी साठी तुम्ही पात्र असणार आहात. तुमचा गेम काय आहे, शिक्षक भरतीमध्ये तुम्हाला एवढे मार्क मिळवायचे तर तुम्ही शिक्षक होऊ शकणार आहात. म्हणजे विषय क्लिअर झाला. म्हणजे अशा पद्धतीने आपण आपल्या माइंडमध्ये सेट करायचं की आपण काय करणं गरजेचं आहे. बीएड आहे तर मार्क मिळवा, फक्त प्लेन बीएड आहे तर बीएड प्लस टीईटी परीक्षा किंवा सीटीईटी परीक्षा पास आहात, सहा पासून दहावी पर्यंत तुम्हाला संधी आहे. म्हणजे जागा जास्त असणार आहेत, संधी वाढल्या म्हटल्यानंतर मित्रांनो नक्कीच आपल्याला तिथे मार्क मिळवून शिक्षक होण्याची संधी खूप मोठी असणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो अभ्यासाकडे खूप बारकाईने लक्ष द्या, थोडा थोडा दोन तास तीन तास अभ्यास करत चला. आता एक साधा प्रश्न विचारतात की सर दिवसभरामध्ये किती तास अभ्यास केल्याने शिक्षक होता येतं? असं काही ठरलेलं नसतं, तरी पण तुम्ही चार तास तरी आपल्या करिअरसाठी द्यावं ही माझी इच्छा आहे. <laughs> माझी इच्छा आहे. चार तास दिलात ना तुम्हाला कोणीही रोखू शकणार नाही, कारण कॉम्पिटिशनचा विचार करता, स्पर्धा परीक्षेचा विचार करता चार तासामध्ये तुम्ही रिझनिंग, मॅथ, मराठी, इंग्रजी, त्यानंतर कधी मध्ये बालमानसशास्त्र, कधी मध्ये लँग्वेज यावर जर काम करत राहिलात तर कंटिन्युटी ठेवलात, त्याच्यामध्ये सातत्यपणा ठेवलात तर नक्कीच शिक्षक होण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. मी थोडक्यात सांगतो, तुमच्या वेळेनुसार पाहता येणार आहे, लाईव्ह क्लासला सुद्धा हजर राहता येणार आहे, रेकॉर्ड व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळत आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्ड आहे बॅच. आणि विद्यार्थी मित्रांनो म्हणजेच आता नवीन वर्षाची ऑफर सुद्धा चालू आहे, त्यासोबत विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना क्लास सोबत नोट्स फ्री सुद्धा दिल्या जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला येथे विद्यार्थी मित्रांनो या प्लॅटफॉर्मवर live record, notes, demo test या सर्व गोष्टी नवीन वर्षानिमित्त भेटणार आहेत. आणि आपले सहा महिने आणि वर्ष अशा दोन पद्धतीत बॅच चालू आहेत मित्रांनो. तुम्ही वर्षाचं घ्या किंवा सहा महिन्याचं सबस्क्रिप्शन घ्या, तुम्हाला त्याच्यामध्ये सर्व गोष्टी भेटणार आहेत. या ज्या मी सांगितल्याप्रमाणे शिक्षक भरतीमध्ये साधारणपणे एक हजार प्लस विद्यार्थ्यांना रिझल्ट देणारी दोन हजार एकवीस पासून ऑनलाईन क्षेत्रामध्ये जबरदस्त एकही दिवस खंड न पडता सातत्यपूर्ण शिकवणारी Grow academy विद्यार्थी मित्रांनो नावारूपाला येऊन आज एक लाख तीन हजार सबस्क्रायबर पूर्ण केलेली आहे. आणि आपल्या चॅनलवर जास्तीचे व्हिडिओ फक्त आणि फक्त शिक्षक भरती, टीईटी, सीटीटी या एक्झामचेच असतात आणि विद्यार्थ्यांना एक नवीन दिशा देण्यासाठी आपण या या क्षेत्रामध्ये काम करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला लक्षात आलं असेल, या व्हिडिओमध्ये आपण सांगण्याचा हेतू होता जे वयामध्ये जे लोक बसत नाहीत त्या विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या ठिकाणी काम करतात ते कंटिन्युटी ठेवा, सातत्य ठेवा. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना आता सांगितल्याप्रमाणे डीएड असेल तर काय आवश्यक आहे, बीएड असेल तर काय आवश्यक आहे, बीएड कंप्लीट पाहिजेच का, अपेअरमध्ये देता येते का, ग्रॅज्युएशनचे आणि बारावीचे मार्क कसे असतील, याबद्दल मी तुम्हाला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या लाडक्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.